शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, नमो शेतकरी पीएम किसान हप्ता जाहीर, 4000 रुपये मिळणार. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे, सविस्तर अपडेट पुढे पाहूयात. लाडक्या बहिणींसाठी जुलैच्या हप्त्यासाठी 2984 कोटी वर्ग. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता आता कोणत्या क्षणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. पीक विम्याची 379 कोटींची भरपाई मिळणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत पीक नुकसान भरपाईची थकीत असलेली 379 कोटींची भरपाई आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा मिळाला नव्हता अशा शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जात आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची नावे देखील पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेकडे फिरवली पाठ. पीक विम्याचे निकष पूर्वीप्रमाणेच करून मुदतवाढ द्या, डॉक्टर ज्योती मेटे यांची मागणी पाहायला मिळत आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाली असल्यामुळे देखील आता सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. जिल्ह्यात 4,62,000 शेतकरी झाले स्मार्ट, 75% शेतकऱ्यांनी काढले फार्मर ID. Beed जिल्ह्यातील चित्र. तर शासकीय योजनांच्या लाभासाठी फार्मर ID महत्त्वाचा असून शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे. महावितरणाचा मनमानी कारभार, ग्राहकांच्या मुळावर रिडिंग न घेताच अनागोंदी बिलाची वसुली, नागरिकांना नाहक त्रास होत असल्याचे चित्र. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सभागृहामध्ये तब्बल 22 मिनिटे मांडला पत्त्याचा डाव. विधिमंडळाचा चौकशी अहवाल मुख्यमंत्र्यांकडे सादर, कृषिमंत्र्यांवरती नाराजी. शेतकऱ्यांची एक वर्षाची संपूर्ण कर्जमाफी तत्काळ केली जाईल, मुख्यमंत्र्यांचे आश्वासन पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना लवकरच दिलासा. कांदा उत्पादकांना नुकसान भरपाई द्यावी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची सरकारकडे मागणी पाहायला मिळत आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची मागणी. सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत 5000 मेगावॉटचे प्रकल्प पूर्ण करा, मुख्यमंत्री फडणवीस यांचे निर्देश. कृषी खात्यात 169 कोटींचा घोटाळा, धनंजय मुंडे यांच्यावर आमदार धस यांचा पुन्हा आरोप, SIT चौकशीची मागणी.
पेरणी झाली पूर्ण, आता ई पीकची धावपळ. ई पीक नोंदणीशिवाय लाभ नाही. मोबाईल काढा आणि ई पीक नोंदणी करा. राज्यभरातील शेतकऱ्यांना आता ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणी महत्त्वाचा. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना 95 कोटींचे वितरण, शेतकऱ्यांना दिलासा. नाशिक जिल्ह्यातील 2024-25 आर्थिक वर्षातील खरीप हंगामासाठी 1,03,630 शेतकरी पीक विमा योजनेसाठी पात्र ठरले होते. यापैकी 1,02,763 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 94 कोटी रुपयांचा निधी हा जमा झाला असल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता नाशिक जिल्ह्यातील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत असल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना सक्षम बनवणारे धोरण आखणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. वज्रमूठ संघटनेशी सकारात्मक चर्चा, शेतकऱ्यांना दिले मोठे आश्वासन. शेतकऱ्यांची एक वर्षाची संपूर्ण कर्जमाफी ही आता लवकरच म्हणजेच की तत्काळ केली जाईल. तसेच पुढील 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांना सक्षम करणारे आर्थिक धोरण सरकारच्या वतीने राबवले जाईल, अशी माहिती आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पाऊस उघडीप देण्याची शक्यता. राज्याच्या बहुतांशी भागामध्ये पुढील 5 दिवस पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये पावसाचा जोर कमीच आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडत आहेत, मात्र सर्वदूर जोरदार पाऊस नाही. राज्यामध्ये पुढील 5 दिवस या ठिकाणी आता पावसाचा जोर कमी राहण्याची दाट शक्यता आहे. बांबू लागवड शेतकऱ्यांना रुचेना, अनुदान असूनही फिरवली पाठ. मनरेगा अंतर्गतची योजना उद्दिष्ट 400 हेक्टरचे लागवड मात्र 55 हेक्टरवरच. हिंगोली जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींकडून 6800 कोटींची वसुली होणार. योजनेमध्ये 42 लाख अपात्र लाभार्थी. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठ्या गैरप्रकारचा पर्दाफाश. अतृष्टी मदतीवरून पुन्हा श्रेयवादाचा नवा अध्याय. उमरगा लोहारा तालुक्यातील नुकसानीपोटी 86 कोटी 43 लाख रुपयांचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. उमरगा आणि लोहारा तालुक्यातील तब्बल 79,880 शेतकऱ्यांसाठी खरीप 2024 मधील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी तब्बल 86 कोटी 43 लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला आहे. या घोषणेनंतर आता विद्यमान आमदार आणि माजी आमदार यांच्यामध्ये मदतीचे श्रेय घेण्यावरून पुन्हा एकदा आपल्याला वाद पाहायला मिळत आहे. मात्र दुसरीकडे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळाला आहे, कारण की तब्बल 86 कोटी रुपयांचा निधी आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे उमरगा आणि लोहारा तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.
चिंता वाढणार, राज्यामध्ये ऑगस्टमध्ये कमी पाऊस, मराठवाडा विदर्भामध्ये खंड पडणार का असा देखील प्रश्न उपस्थित. ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहणार असल्यामुळे खंड पडणार का असा देखील प्रश्न उपस्थित. अतिवृष्टीग्रस्तांना 6 कोटींची गरज, जून महिन्यातील अंतिम अहवाल सादर. 163 गावांमध्ये 4215 हेक्टरचे नुकसान. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. किती शेतकऱ्यांचे खाते NPA, त्यांना नव्याने कर्ज कसे मिळणार? शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा, बँका देखील हतबल. बीड जिल्ह्यामध्ये 1463 कोटी रुपये थकले, कर्जमाफीची प्रतीक्षा. नेमकी शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार? शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. मागील काही वर्षापासून निसर्गाचा लहरीपणा, उत्पादन खर्चातील वाढ आणि बाजारमध्ये मालाला न मिळणारा दर यामुळे आता बळीराजा आर्थिक संकटामध्ये सापडला असून आता शेतकऱ्यांची नेमकी कर्जमाफी कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. शेताच्या बांधावर होणार 12 फुटांचा रस्ता, सिंधी परिवारांना मालमत्ता पत्र, पांदन रस्ते, महाराजस्व आणि राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता अभियान आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या 5 वर्षामध्ये एक म्हणजेच की रस्ता नाही असे एकही शेत शिल्लक राहणार नसल्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यभरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. त्याचबरोबर आता गडचिरोली देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 6 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असल्यामुळे आता गडचिरोली जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट पाहण्याचा आपण प्रयत्न करू. सध्या तरी आता गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांची संख्या घटली. या वर्षीच्या खरीप हंगामासाठी लागू करण्यात आलेल्या पीक विमा योजनेतील नवीन बदल आणि नियमांमुळे आता शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी नाराजी आपल्याला पाहायला मिळत आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना राज्य सरकारने बंद केली असून नवीन पीक विमा योजना या ठिकाणी लागू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांची पीक विमा योजनेकडे या ठिकाणी पाठ असून सरकारवरती देखील तीव्र नाराजी. यंदा विदेशामध्ये केळीचा निर्यात दर टिकून 2200 रुपये प्रति क्विंटलचा दर आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये देखील काहीसे समाधानाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. यंदा विदेशामध्ये केळीची निर्यात दर टिकून असून 2200 रुपये प्रति क्विंटलचा सध्या दर आहे.
PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा होणार. थेट 9 कोटी 70 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 20,500 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता काही तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. तब्बल 4 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही आता वर्ग केली जाणार आहे. PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या देखील 7व्या हप्त्याचे 2000 रुपये अशा प्रकारे 4000 रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्याची माहिती समोर आली असल्यामुळे आता अवघ्या काही तासामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. पीक विमा योजनेकडे तब्बल 50% शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. विम्याचा हप्ता महागल्याने शेतकऱ्यांचा आखडता हात पाहायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्यातील फक्त 50% शेतकऱ्यांनी या ठिकाणी पीक विमा भरला असल्याचे चित्र. अमरावती जिल्ह्यामध्ये मका पेरणीमध्ये 210% वाढ. अमरावती जिल्ह्यामध्ये मक्याच्या क्षेत्रामध्ये 210% वाढ झाली आहे. आदिवासी क्षेत्रासह गैर आदिवासी क्षेत्रातील वाढ उल्लेखनीय ठरली असल्याचे आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. 210% वाढ झाली असल्याचे चित्र. लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुषांनीही घेतला लाभ. या योजनेमध्ये सर्वात धक्कादायक बाब म्हणजे 14,298 पुरुषांनी महिलांच्या नावाने लाभ घेतला असल्याचे या ठिकाणी उघड झाले आहे. या पुरुषांना 10 महिन्यांमध्ये सुमारे 21 कोटी रुपये आता वितरित करण्यामध्ये आले असून ही रक्कम आता वसूल केली जाणार का असा देखील प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये तब्बल 14,298 पुरुषांचा लाभ. सांगली जिल्ह्यातील मोठी बातमी. शेतकऱ्यांसाठी शासनाने दिलेल्या निधीवर डल्ला मारून कोट्यवधी रुपयांचा अपहार प्रकरणी जिल्हा बँकेतील 7 कर्मचाऱ्यांना या ठिकाणी आता बडतर्फ करण्यामध्ये आले आहे. 7 कर्मचाऱ्यांनी मिळून विविध शाखांमध्ये 2,11,60,000 रुपयांचा अपहार केल्याचे या ठिकाणी निदर्शनास आले असल्याचे पाहायला मिळत आहे. सांगली जिल्ह्यातील चित्र. 2024 सालचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ जमा करा, खासदार रवींद्र चव्हाण यांनी लोकसभेमध्ये मागणी केली असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. पीक विमा वाटप सुरू झाला असला तरी अद्यापही बहुतांश शेतकरी पीक विम्यापासून वंचित असल्याचे सध्या चित्र आहे. कृषीतील बदल्यांचा सावळा गोंधळ सुरू. मंत्र्यांच्या प्रस्तावाला प्रशासनाकडून वाटण्याच्या अक्षता. कृषीतील बदल्यांचा सध्या सावळा गोंधळ सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मंत्र्याच्या प्रस्तावाला प्रशासनाकडून वाटण्याच्या अक्षता असल्याचे देखील या ठिकाणी आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तुमचा तालुका, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही कसले महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. धन्यवाद.